करणार नाही हे ठाऊक होतं आम्हाला. अहो, आम्ही उगीच म्हणतो का? तान्हाजीरावांबरोबर असलं की किल्ल्याच्या बुरुजात सुरक्षित असल्यागत वाटतं.
वहीची राज खरे की.
चला, खूप झाली कसरत. मोहीम वाट पाहते. चला सदरेकडे.
जी.
चला सुभेदार. कृष्णाजी, काही येतंय का ध्यानी?
आ राज राज लय वेळ झालाय पकतोय, पर काय ध्यानी ना झालं बघा. हा ना.
कृष्णाजी, आकृती नीट पहा.
जी.
प्रत्येक मनुष्याच्या शरीरात एकशे आठ मर्मस्थानं असतात. त्यावर आघात झाला तर भव्य मनुष्यही धाराशायी होऊ शकतो.
वैद्यबुवांनी आपल्याला जी मर्मस्थानं सांगितली त्यातली महत्वाची पाच: मस्तक, हृदय, सूर्यचक्र.